एसटी बसचा प्रवास अनेकदा सोयीस्कर आणि किफायतशीर असतो, परंतु काही परिस्थिती अशा असतात ज्यात प्रवास टाळणे चांगले. उत्सव आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये दिवाळी, गणेश चतुर्थी, दसरा आणि नवीन वर्ष यांसारख्या प्रमुख उत्सव आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये एसटी बसमध्ये प्रचंड गर्दी असते. त्यामुळे प्रवासाचा वेळ लांबू शकतो आणि तुम्हाला बस मिळण्यास त्रास होऊ शकतो. तसेच तिकिटांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते. परीक्षांच्या काळात विद्यापीठ आणि महाविद्यालयीन परीक्षांच्या काळात विद्यार्थ्यांची गर्दी जास्त असल्यामुळे एसटी बसमध्ये जागा मिळणे कठीण होऊ शकते. प्रवासाचा वेळ लांबू शकतो आणि तुम्हाला बस थांब्यावर जास्त वेळ उभे राहावे लागेल. वाईट हवामानात मुसळधार पाऊस, पूर किंवा वादळे यांसारख्या वाईट हवामानात प्रवास टाळणे चांगले. यामुळे रस्ते खराब होऊ शकतात आणि वाहतूक विस्कळीत होऊ शकते. तसेच अपघाताचा धोका वाढू शकतो. रात्री उशिरा शक्यतो रात्री उशिरा प्रवास टाळा, विशेषतः तुम्ही एकटे प्रवास करत असाल तर. काही मार्गावर रात्रीचे बसेस कमी असतात आणि तुम्हाला बस थांब्यावर जास्त वेळ उभे राहावे लागेल. तसेच सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल. अनिश्चित वेळापत्रक असलेल्या मार्गावर काही एसटी बस मार्गांवर अनिश्चित वेळापत्रक असते आणि बसेस वेळेवर येत नाहीत. अशा मार्गावर प्रवास टाळा, विशेषतः जर तुम्ही तातडीच्या कामासाठी प्रवास करत असाल तर किंवा अर्जंट काही काम असेल तर. थोडक्यात उदाहरणात समजून घेऊया. तुम्ही पुण्याहून मुंबईला जात आहात. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी प्रवास करायचा आहे. हा एक मोठा उत्सव आहे आणि एसटी बसमध्ये प्रचंड गर्दी असेल, त्यामुळे तुमचा प्रवासाचा वेळ लांबू शकतो आणि तुम्हाला बस मिळण्यास त्रास होऊ शकतो. तसेच तिकिटांच्याही दरात वाढ होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत पुढच्या दिवशी किंवा आठवड्यात प्रवास करण्याचा विचार करा की जेव्हा गर्दी कमी असेल. मंडळी, हा एसटी महामंडळाचा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.